चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जून महिन्यात आमच्याकडे अपेक्षेपेक्षा पाऊस हा कमी कोसळला, जुलै महिन्यात सुद्धा आमच्याकडे अपेक्षेपेक्षा पाऊस हा कमी कोसळला. मग आता जर विचार केला या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा, तर ऑगस्ट महिन्यात तरी आम्हाला पोटभर पाऊस मिळेल का? आणि याचमुळे तहानलेल्या मराठवाड्यातील, तहानलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील व त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्रातील असा शेतकरी की ज्याच्या बांधावर शेतावर जेमतेम पाऊस कोसळलाय, तो या ठिकाणी विचारतोय की अखेर ऑगस्ट महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये खास करून तहानलेल्या भागामध्ये पाऊस हा पोटभर पडणार की मग घोटभर? आता हा सवाल तुमच्या पण मनातला आहे, हा सवाल माझ्या पण मनातला आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारायला लागलाय की या ठिकाणी जून आणि जुलै महिन्यात अपेक्षे इतका पाऊस झाला नाही, मग ऑगस्ट महिन्यात तरी आम्हाला अपेक्षे इतका पाऊस मिळणार का? ऑगस्ट महिन्यात आम्हाला पोटभर पाऊस मिळणार अथवा नाही? जर या महत्त्वाच्या प्रश्नाची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात व त्याचबरोबर व्हिडिओला शेअरसुद्धा करतात, परंतु आपण या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करणं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो की सामान्य कास्तकार बांधवांनो, मी सुद्धा तुमच्यासारखाच एक शेतीपुत्र आहे आणि याच्यामुळे आपल्यापर्यंत मी दर्जेदार व्हिडिओ फार मेहनतीनं तयार करून पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. याच्यामुळं आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर दुसरीकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सुद्धा सातत्यानं व्हिडिओही बघावयास मिळत राहतात.
याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना एकच विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो लाख मोलाचा या ठिकाणी सवाल आहे की चांद्यापासून बांद्यापर्यंत ज्या मराठवाड्यामध्ये आणखीन पाऊस झाला नाही, ज्या पश्चिम महाराष्ट्रात पाऊस झाला नाही, ज्या उत्तर महाराष्ट्रातील काही भागात व विदर्भातील काही भागात आणखीन जेमतेम पाऊस आहे, तिथला कास्तकार बांधव विचारत आहे की जून जुलैमध्ये तर काही व्यवस्थित पाऊस कोसळला नाही, अखेर ऑगस्ट महिन्यात तरी आमच्या काळ्या माईची या ठिकाणी तहान भागेल का? आमच्या काळ्या माईला पोटभर पाणी या ठिकाणी ऑगस्ट महिन्यात मिळेल का? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून या ठिकाणी घेऊया. सध्या जर आपण बघितलं तर कोणत्या भागात पाऊस चांगला आहे, कोणत्या भागात पाऊस चांगला नाही हे प्रथम बघूया. जर आपण बघितलं तर तुम्हाला सांगतो कोकणामध्ये सरासरी इतका पाऊस बऱ्याच भागात आहे आणि सरासरीपेक्षा अधिक पाऊस बऱ्याच भागात आहे, म्हणजे कोकणाचं काही तेवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या भागात पाऊस हा व्यवस्थित आहे. आणि जर उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर नाशिकमध्ये पाऊस चांगला आहे. आता नाशिकमध्ये कोणत्या भागात, तर नाशिकच्या पश्चिम भागात पाऊस चांगला आहे, पूर्व भागात पाऊस जेमतेम आहे. त्याबरोबरच आपण बघितलं तर संभाजीनगरमध्ये सिल्लोड, फुलंब्री इथला भाग बघितला तर इथं पाऊस बरा आहे, बाकी पाऊस कुणीकडेच नाही आहे विशेष. म्हणजे मराठवाड्यात पाऊस कमी आहे, पश्चिम महाराष्ट्रात कमी आहे, दक्षिण महाराष्ट्रात कमी आहे, उत्तर महाराष्ट्रातील काही भागात कमी आहे आणि विदर्भातील काही भागात कमी आहे. आता मी तुम्हाला जिल्हा वाईज या ठिकाणी सांगतो आणि विभाग वाईज पण सांगतो. जर आपण या ठिकाणी विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये तुम्हाला सांगतो चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि नागपूर या सहा जिल्ह्यांमध्ये पाऊस सरासरीपेक्षा जास्त आहे आणि या सहा जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात सरासरीच्या एकशे पंधरा टक्के किंवा त्याहीपेक्षा जास्त पाऊस होताना दिसू शकतो. कारण बंगालची जी शाखा आहे बंगालच्या उपसागराची, तिथून पाऊस हा सुरू होणार आहे आणि तिकडे एकदा पाऊस सुरू झाला तर पूर्ण विदर्भाला कव्हर करत असतो. म्हणजे ऑगस्ट महिन्यात आपण जर बघितलं चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि नागपूर या सहाही जिल्ह्यांमध्ये पोटभर पाऊस आहे. त्यानंतर आपण जर आलो पश्चिम विदर्भाकडे, बुलढाण्यात पाऊस थोडा कमी आहे, वाशिममध्ये पाऊस कमी आहे, अकोल्यात पण पाऊस कमी आहे, अमरावतीत पाऊस कमी आहे, यवतमाळमध्ये सुद्धा पाऊस कमी आहे. तर हे जे अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती आणि बुलढाणा या पाच जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो पाऊस सरासरीच्या एकशे आठ ते एकशे बारा टक्के राहणार आहे. म्हणजे पूर्व विदर्भापेक्षा पाऊस थोडा कमी आहे पण सरासरीपेक्षा जास्त आहे. म्हणजे इथं पाऊस पोटभर आहे. म्हणजे इथं पोटभर आहे म्हणल्यावर पूर्व विदर्भात पोटभरपेक्षा जास्त पाऊस आहे, पण जून जुलैमध्ये जेवढा पाऊस कोसळला त्याच्यापेक्षा तुलनेनं अधिक पाऊस या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये राहणार आहे.
मराठवाड्यात आलो तर परभणी, हिंगोली इथं पाऊस ठीक आहे. त्यानंतर लातूर, धाराशिव अति अत्यंत कमी पाऊस आहे. बीडमध्ये अत्यंत कमी पाऊस आहे आणि छत्रपती संभाजीनगर, जालना इथे पाऊस कमी आहे. फक्त काही काही तालुक्यात बरा पाऊस. तर तुम्हाला सांगतो परभणी, हिंगोली, नांदेड आणि धाराशिव, लातूर या पाच जिल्ह्यामध्ये सरासरीच्या एकशे दहा ते एकशे चौदा टक्के पाऊस राहणार आहे ऑगस्ट महिन्यात, म्हणजे पोटभर पाऊस असणार आहे. आणि त्यानंतर बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना इथं पाऊस एकशे पाच ते एकशे दहा टक्क्या दरम्यान राहणार आहे. म्हणजे इतर पाच जिल्ह्याच्या तुलनेत थोडा कमी आहे, पण इथं सुद्धा सरासरीपेक्षा अधिक पाऊस आहे. म्हणजे खूप जास्त पोट नाही भरणार, पण पोटाला भरण्या इतपत पाऊस आहे. पिकांना जीवदान देण्या इतकं व पिकाला जपण्या इतका पाऊस शंभर टक्के आहे. त्याच्यानंतर आपण जाऊयात आता उत्तर महाराष्ट्रातील खानदेशात. खानदेशामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव हे तीन जिल्हे आहेत. तर पॅटर्न अनुसार इथं जो पाऊस आहे तो एकशे दहा टक्के सरासरीच्या त्याच्यावरच पाऊस राहणार आहे. म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव याच्यातील एखाद दुसरा तालुका वगळला तर तीनही जिल्ह्यामध्ये पाऊस हंड्रेड पर्सेंट पोटभर राहणार आहे. त्यानंतर कोकणाचा विचार केला, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर एकशे पंधरा ते एकशे वीस टक्के पाऊस असणार आहे. म्हणजे पोट भरून सुद्धा ओसंडणारा पाऊस आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यानंतर आपण जर आलो या ठिकाणी नाशिकमध्ये, तर नाशिकमध्ये पश्चिम भागात एकशे वीस टक्क्याच्या आसपास, पूर्व भागामध्ये एकशे पाच ते एकशे दहा टक्के, म्हणजे तुलनेनं पूर्व भागात पाऊस कमी आहे, पण जून जुलैमध्ये जेवढा पडला त्याच्यापेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर घाटमाथ्याच्या एरियावर एकशे पंधरा ते एकशे वीस टक्के पाऊस आणि बाकी मैदानी प्रदेशामध्ये एकशे पाच ते एकशे पंधरा टक्क्याच्या दरम्यान पाऊस. तर हा सुद्धा पाऊस तुम्हाला जून जुलैच्या तुलनेत खूप छान दिसणार आहे. पुणे जिल्ह्याचा विचार केला, घाटमाथ्यावर एकशे पंधरा ते एकशे वीस टक्के, इतर ठिकाणी तुम्हाला एकशे पाच ते एकशे पंधरा टक्के दरम्यान पाऊस दिसणार. हा सुद्धा पाऊस जून जुलैच्या तुलनेत अत्यंत पोटभर आहे. सांगली जिल्ह्याचा काही आवर्षण भाग पर्जन्य छायाचा इथं कर्नाटक साईडनं पाऊस पडणार आहे आणि ओव्हरऑल सांगलीमध्ये तुम्हाला एकशे बारा एकशे चौदा टक्क्यापर्यंत पाऊस दिसणार आहे. तर हा पाऊससुद्धा पोटभर आहे. कोल्हापूर घाटमाथ्यावर एकशे वीस टक्क्यापर्यंत पाऊस होणार आहे आणि इतरत्र तुम्हाला पाऊस हा एकशे दहा टक्क्यापर्यंत दिसणार आहे. हा सुद्धा पाऊस तुलनेनं अत्यंत जास्त आहे आणि अत्यंत पोटभर आहे, समाधानकारक आहे. सातारामध्ये मैदानी प्रदेशात एकशे पाच ते एकशे दहा टक्के आणि घाटमाथ्यावर एकशे पंधरा टक्क्याच्या आसपास किंवा त्याही वर पाऊस राहील. तर इथला सुद्धा पाऊस पोटभर आहे, समाधानकारक आहे. आणि आता राहिला शेवटचा जिल्हा तो म्हणजे सोलापूर. सोलापूरमध्ये जो पाऊस कोसळणार आहे तो एकशे पाच ते एकशे पंधरा टक्क्याच्या दरम्यान आहे. दुष्काळी भागात थोडासा कमी राहील, परंतु इतरत्र मात्र समाधानकारक पाऊस आहे. म्हणजे तुम्हाला चिंता बाळगण्याची गरज नाही, टेन्शन घ्यायची अजिबात या ठिकाणी आवश्यकता व गरज नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला सांगतो संपूर्ण ऑगस्ट महिन्यात पाऊस राहणार आहे. हा जो पाऊस असणार आहे तो ऑगस्ट महिन्यामध्ये पोटभर असणार आहे. काही टेन्शन घेऊ नका, आपल्या शेतीच्या कामाला लागा. तुम्हाला हा जो पाऊस दिसणार आहे पिकांना जीवदान देणारा दिसणार आहे, जबरदस्त तुम्हाला उत्पादन वाढताना दिसणार आहे आणि शेतीचं हे जे आहे नियोजन ते तुमचं व्यवस्थित राहील. आणि महत्त्वाची गोष्ट, विहिरींना पाणी येणारे, धरणं भरणार आहेत, ही मात्र आनंदाची वार्ता.
आता हा संपूर्ण व्हिडिओ होता पावसाबद्दलचा की तुमची चिंता दूर करणारा. तर मग तुम्हाला काय वाटते, तुमच्याकडचा पाऊस कमी आहे परंतु ऑगस्ट महिन्यात तुम्हाला काय अपेक्षा आहे तुम्ही या ठिकाणी कळवू शकता. तर एक महत्त्वाची गोष्ट व विनंती की ऑगस्ट महिन्यात आपल्याला पावसाचा खंड हा अजिबात दिसणार नाही. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की ऑगस्ट महिन्यात संपूर्ण राज्यात आपल्याला पोटभर पाऊस हा दिसणार आहे. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व नवनवीन माहिती मिळवण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आणखीन आपण चॅनल सबस्क्राईब केलं नाही म्हणून एकच विनंती करतो की जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, कारण फार मेहनत मी व्हिडिओ तयार करत आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. माझी मेहनत बघून आपण सबस्क्राईब करायला हवं. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.